Hello friends, me Rachana. Welcome to Rachana's World. Rachana's वर्ल्डमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. I hope तुम्ही सगळे ठीक असाल आणि असायलाच पाहिजे. तर फ्रेंड्स, cookingseries निमित्त मी परत एकदा आलेली आहे आपल्या बदलापूरच्या ताईंकडे आणि आपली ताई आज, आपली आजची ही ताई आपल्याला कोणती रेसिपी करून दाखवणार आहे आणि ती कोण आहे ते आपल्याला थोड्याच वेळात कळणार आहे. तर मी ताईला इन्व्हाइट करते की ताईने यावं आणि ताईंच्या तोंडून सांगावं की आज आम्हाला काय नवीन नवीन डिश बघायला मिळणार आहे आणि चाखायला सुद्धा मिळणार आहे बरं का. तर ताई या.
नमस्कार. जसं तुझी एनर्जी आहे आणि ते चॅनल आहे तुझं एकदम, मला पण खूप एन्थुझियास्टिक वाटतंय आता इथे येऊन बोलण्यासाठी.
तडकता फडकता ना. पूनमताई, Cook With Rachana या सिरीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
Thank you so much. Thank you for inviting me.
ताई, तुम्ही सांगा तुमच्याबद्दल काही, तुमचं नाव सांगा आणि तुम्ही आज काय करून दाखवणार आहे, आपण दोघं एकमेकांना कसे ओळखतो हे सगळं तुम्ही सांगू शकता.
Thank you, thank you. First of all तुझे जे चॅनल आहे ते मीही बघते आणि 1.5 मंथमध्ये ते भरपूर काही तू रेसिपी शेअर केलं, एवढ्या लोकांना तू भेटली आहे, तर मलाही खूप आवडतं and all the best for that.
हो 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 हो. Thank you so much.
आणि माझं नाव poonamhegde. मी गेल्या 20 to 25 years झालेत मला ट्रेनिंग प्रोग्राम्स कंडक्ट करते मी. म्हणजे जे कॉलेजचे स्टुडंट्स आहेत, कॉर्पोरेट्स आहेत, त्यांना जे बिहेवियरल ट्रेनिंग प्रोग्राम्स येतात, जे आपण म्हणतो personaldevelopment, त्याची ट्रेनिंग मी देते आणि त्याचं माझं चॅनल पण आहे जे insightcoachpoonam आहे.
Okay. Okay. Personaldevelopment. अच्छा. हो हो, मी पण पाहिलं आहे.
आणि त्यातनंच हो.
मी बरेच तुमचे टॉक्स ऐकलेले पण आहेत, शॉर्ट्समधले पण आणि लॉंगमधले पण.
Thank you. Thank you, thank you. आणि जेव्हा तू मला बोललीस की ताई मला ना कुठलं तरी रेसिपी घालायचं आहे चॅनलमध्ये, तर मी खूप विचार करत होते की कारण जास्तीत जास्त तुझ्या चॅनलमध्ये महाराष्ट्रीयन डिशेस आहेत आणि जेव्हा तू बोललीस की मला कुठली तरी रेसिपी पाहिजे, so the first thing that hit me is what is my favourite dish, माझं आवडतं डिश काय आहे?
हो.
तर मला आईच्या हाताचं सांबर जे आहे ते खूप authentic सांबर आहे, ते मला खूप आवडतं. जसं आपण बोलतो ना, आपण जेव्हा फूडचा विषय काढतो तर every food is connected to our memories. तर माझ्या बाळपणी जेव्हा मी शाळेतनं यायची, भूक लागायची, तर सीडी चालताना ना जे खमंग वास यायचा सांबरचा, ते मला पटकन कळायचं की हा आज मम्मीने सांबर बनवलाय.
Correct, correct. हां, आज बनलेलं आहे सांबर बनवलं.
तर मी क्विकली जाऊन हातपाय धुवून आधी मम्मी मला वाढ, मला जेवायला वाढ, एवढं म्हणजे ते सांबर मला आवडतं.
ते दिवस काही वेगळेच होते. आता हे फास्ट फूडच्या जमान्यामध्ये ना तेवढं काही राहिलं नाहीये, पण जे पहिलं होतं ना.
एकदमच वेगळं. ॲक्चुअली तू क्लिअर म्हणजे ना ते दिवस वेगळे कसे होते माहिती आहे का? कारण आता माझी आई जेव्हा सांबर बनवायची ना, तेव्हा माझे जे नेबर्स होते, महाराष्ट्रीयन नेबर्स, ते पण सांगायचे की "हाँ, शेट्टी भाभी आज सांबर है लगता है, तो आज तो हम लोगों को मिलेगा."
हां ते कनेक्शन तेव्हा होतं तेवढं.
आणि तेव्हा बघ आपल्याला असं ऑकवर्ड नाही वाटायचं की हा आज तुम्ही आम्हाला सांबर देणार आहे, असं बोलायला पण ऑकवर्ड नाही.
हां, करेक्ट करेक्ट.
ते एक कनेक्ट होता.
हां, होतं.
ते मला वाटतं आता काही ना काही ते मिसिंग आहे.
थोडंसं कमी झालेलं आहे.
आणि म्हणून मला वाटतं जास्तीत जास्त लोकं रेसिपी चॅनल्स बघतात, गेस्टला इन्व्हाइट करतात. ते जे जेवढे लॉस्ट रेसिपीज आहे त्यांना कनेक्ट करता येतात.
बरोबर. हां, करेक्ट करेक्ट.
आणि जसं मी सांगितलं, मी शेट्टी होती लग्नाच्या आधी, आता हेगडे आहे, तो we are south Indians. तर साऊथ इंडियन्सचे जे खास आहे ते सांबार आहे, तर त्याच्यात भरपूर आहेत, तर जे माझ्या आईकडनं मी शिकली आहे ते मी रेसिपी तुझ्या चॅनलवर देईन.
Thank you so much. मला आज सांबार रेसिपी मिळणार आहे. माझ्या बऱ्याच फ्रेंड साऊथ इंडियन आहेत, आमचे चर्चमधले पण माझी साजी सगळ्यात म्हणजे घनिष्ठ मैत्रीण आहे आणि तिच्याकडे सुद्धा मी सांबार ट्राय केलेलं, मला तेव्हा पण खूप मजा आलेली.
<laughs>
काही बनवतात ना, नाही, हां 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 हां
सांबरमध्ये बघ कसं आहे माहिती आहे का, सांबरमध्ये भरपूर व्हेरिएशन्स आहेत. आता जे साजी तुम्हाला वाटतं, मला वाटतं ते केरला साईडचे आहेत.
साजी पॉल्सन, हां, केरला स्टाईल,
तर आता केरलामध्ये कसं ना नारळ घालतात.
हां, ओके, हां,
आता तू आमच्याकडे गेलीस, मँगलोरला गेलीस, तर तिथे जरासं स्वीट आहे. आता मुंबईमध्ये त्याला स्वीट जास्त स्वीट करून देतात.
ओके. तुम्ही कुठलं? मँगलोर?
मी udipi मधनं.
ओके,
हां, तर माझी मम्मी जे बनवते त्याच्यात स्वीट टँगी सगळं घालते.
ओके,
म्हणून ना असं तू जेव्हा सांबर घालशील तेव्हा पण पोस्टमध्ये पण भरपूर पोस्ट कॉमेंट्स येणार आहेत की अरे याच्यात काळी मिरी नसतं, हे नसतं.
हां, करेक्ट करेक्ट, हां,
कारण सांबरचं इनोव्हेशनच झालं आहे शाहूजी महाराजांच्या किचनमध्ये, महाराष्ट्रामध्ये.
ओके ओके
आणि त्यानंतर 50+ सांबर व्हरायटीज झाले.
ओके,
जे आपण म्हणतो ना महाराष्ट्रात आमटी, आमटीचं जे व्हेरिएशन झालं आहे ते साऊथ इंडियन सांबर झालं.
हां हां, कळतंय ना फ्रेंड्स?
<laughs>
त्याच्यामुळे सांबार म्हटल्यावरती तुम्ही लक्षात ठेवा की आज आपल्याला एक वेगळ्या पद्धतीचं आणि पूनमताईंच्या आईच्या हातची रेसिपी आज आपल्याला बघायला मिळणार आहे. तर तुम्ही सगळे एक्सायटेड आहात, मी सुद्धा खूप एक्सायटेड आहे. माझी तर एक्साइटमेंट डबल आहे, कारण की मी सांबार कसं बनतं ते बघणार तर आहेच आणि त्याच्यानंतर शेवटी मी ते चाखणार सुद्धा आहे. त्याच्यामुळे माझी एक्साइटमेंट डबल आहे.
That is the best part of your channel.
<laughs> बघा, मी आतापर्यंत खूप बनवून बनवून सगळ्यांना खायला घातलेलंच आहे आणि मला त्याच्यात खूप आनंदसुद्धा मिळतो. पण काय आहे ना, सगळ्यांना खायला घालण्याच्या बरोबर मला सुद्धा कोणतरी खायला घालतंय याचा आनंद ना द्विगुणित आहे.
असा आनंद मिळत राहो तुला तथास्तु.
<laughs> तथास्तु.
<laughs>
तर बघा फ्रेंड्स, तुमच्यावरती आहे ही सिरीज, आपल्याला अशीच कंटिन्यू चालू ठेवायची आहे, कारण की माझं मन असं तृप्त झालं पाहिजे.
चल चल, आपल्याला रेसिपी पण बनवायची, आपण बोलतच बसलोय.
हो हो, आम्हाला उशीर होता, आम्ही एवढ्या गप्पा मारतोय ना, तुम्हाला खोटं वाटेल, आज आम्ही फर्स्ट टाइम भेटतोय, बरोबर आहे.
हो हो, खूप वर्षानंतर.
आणि माझी आणि पूनमताईंची ओळख सुचितामुळे आली. सुचिता आणि पूनमताई पहिल्यापासून ओळख आहे त्यांची, आणि सुचिताने मला सांगितलं पूनमताईंचं चॅनल आहे. त्याच्यानंतर मी त्यांना फॉलो केलं, मला खूप आवडलं त्यांचं चॅनल. तुम्ही सुद्धा ताईंच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि insightcoachpoonam या नावाने ताईंचं चॅनल आहे, खूप छान आहे आणि त्या चॅनलमधून खूप काही घेण्यासारखं आहे.
Insight coach Poonam. <laughs>
त्याच्यामुळे नक्की एकदा चेक करा, सबस्क्राईब करा, लाईकसुद्धा करा. मी चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच देते. तर चला, जास्त वेळ न घालवता, ऑलरेडी आम्ही घालवला आहे, पण अजून जास्त वेळ न घालवता जाऊया आपण पूनमताईच्या किचनमध्ये. चलो.
फ्रेंड्स, सगळ्या ताई काकूंप्रमाणेच पूनम ताईंनी सुद्धा एकदम परफेक्ट सगळी तयारी करून ठेवलेली आहे. चला आपण बघूया authentic सांबार रेसिपी करण्यासाठी पूनम ताईंनी काय काय साहित्य आणि कशी कृती करणार आहेत ते. तर पूनमताई, तुम्ही तयार आहात सगळं आमचं साहित्य वगैरे सांगाय?
एकदम तयार आहे. बोललीस की तू येतेस तर मी आधीच सगळं काही तयार करून ठेवलंय. आता बघा कसं आहे ना, आपल्याला जेव्हा सांबार बनवायचं आहे ना तर भरपूर काय विषय असतात, म्हणजे डाळ वगैरे असते. काय काय लोक काय करतात, डाळ टमाटे आणि जेवढे भाजी आहेत ते एकत्र घालतात.
ओके,
तसं न करता हा शॉर्टकट करायचं, कारण पण ते शॉर्टकटमध्ये ना तसंच चव नाही येणार.
एकत्र घालतात, शॉर्टकट.
म्हणून काय करायचं, भाजी तुम्हाला जे आवडतं, आता माझी मम्मी जे आहे ते जे सीझनमध्ये ते टाकायची.
बरोबर. हां हां.
मी आता याच्यात कॅरेट टाकलंय, ठीक आहे, थोडेसे बीन्स टाकले.
ओके. हां.
आता तुमची आवडती भाजी जे असेल ती टाका, ठीक आहे.
ओके. ओके.
पण there are two things जे कधीच मिस नाही करायचं, that is drumstick, pumpkin आणि थोडंसं सुरण.
हां.
आता मला या सीझनमध्ये केळी पण मिळाली आहे तर मी केळी पण घेतलंय, बीन्स पण घेतलंय, मी गवार पण घेतली आहे, ठीक आहे.
ओके. हां. ओके.
तर मला भाजीमध्ये ना बॅलन्स आवडतं.
अच्छा.
आता कसं ना आपल्या लाईफमध्ये बॅलन्स पाहिजे.
करेक्ट.
सगळं काही आपण घातलं मग ते सांबरला तसं चव येत नाही, मग भाजीच जास्त होते.
ओके.
म्हणून भाजी घ्या पण एकदम जास्त नाही. समजा तुम्ही एक वाटी डाळ घेताय, ठीक आहे, तर तेवढी एवढीशी भाजी जी आहे ती पुरे.
ओके.
म्हणजे मी आता काय केलं, मी भाजीवालीला सांगितलं अर्धा किलो मिक्स भाजी दे मला सांबरची, तर तिने तसं दिलंय मला, तर मी तेवढं काढलंय.
पुरे. ओके ओके. अच्छा. हां
मी 2 टोमॅटो घेतले आणि एक वाटी डाळ घेतली आहे, त्याला पाणी टाकलंय.
हां. अच्छा.
आता सिक्रेट नंबर 1 हे आहे की आपण जेव्हा भाजी घेतो तेव्हा आपली जी कढीपत्ता असते ती कढीपत्ताची दंडी आहे ना, ती कढीपत्ताची दंडी टाकायची, थोडंसं कढीपत्ता टाकायचा आणि हा जो कोथमीर आहे त्याला रफली चॉप करून टाकायचा.
हां हां. ओ, स्पेशल. कोथिंबीर. हां. ओके.
आणि मसाला जो आपण बनवणार आहे, ठीक आहे, तो मसाल्यातला अर्धा भाग आपण डाळमध्ये टाकायचा आणि अर्धा भाग जे आहे ते फोडणी घालताना करायचा.
हां.
तर आता आपण काय करूया, ही भाजी ठेवूया बाजूला आणि ही डाळ पण ठेवूया बाजूला आणि आपण सर्वात इम्पॉर्टंट मसाल्याची तयारी करूया, ठीक आहे.
अच्छा. ओके. बरं. हो. ओ.
तर आता सांबारसाठी ना तुम्ही आता म्हणाल अरे किती ग्राम किती हे.
हां.
पहिल्यांदा जेव्हा मी माझ्या आईकडे शिकत होते तेव्हा आईला म्हटलं मम्मी हे किती घालायचं, 100 ग्राम्स 50 ग्राम्स हे सगळं मला काहीच कळत नाही. म्हणून मी एक सिंपल सोपा उपाय केलाय.
बरोबर.
आता सगळ्यांकडे ह्या मसाल्याचा डब्बा असतो नाही का.
करेक्ट.
आता ह्या मसाल्याचा डब्बा कुठलाही साऊथ इंडियन मसाल्याचा डब्बा
हा मसाल्याचा डबा नाहीये, हा आपला खजिना आहे गृहिणींचा.
तुझं बरोबर एकदम ट्रेजर आहे.
बरोबर आहे की नाही?
आता ह्याच्याशिवाय काहीच होत नाही आपलं, नाही का.
Seriously seriously.
आणि त्याच्यात भरपूर सिक्रेट्स पण असतात.
ओके.
तर आता हे काय ना, मला एवढं काय अंदाजच घेते मी, तर अंदाज कसं आहे बघा, तुमची जी धनिया आहे, धनियाचं अर्ध जिरं ठेवायचं, जिऱ्याचं अर्ध काली मिरी, काली मिरीची अर्ध जे आहे ते मेथी ठेवायची, समजलं.
हां हां. ओके. हां हां.
तर तेवढा प्रमाण तुमच्या लक्षात ठेवा.
हो.
म्हणजे कसं ना, 100 ग्राम मिरची, 100 ग्राम धनिया आणि नंतर 50 ग्राम जिरा, हा असं नाही, एवढं नाही.
ओके. बरोबर. परफेक्ट एकदम असं नाही. हां.
तर मी हाताचा अंदाज घेते, तुम्ही बघा तुम्हाला कसं जमतं ते.
ओके. ओके.
आता मी हाताचा अंदाज घेतलाय, समजा हा एक, असंच माझ्या आईने पण शिकवलं मला, 1 आणि 2, तर 2 धनिया है ना, 2 टीस्पून ऑफ 2 टेबलस्पून ऑफ धनिया आणि 1 त्याचा अर्ध जे ते जिरं घेतलंय मी, आणि मी त्याची अर्ध जे ते काळी मिरी घेतली, ठीक आहे, जिऱ्याचं अर्ध काळी मिरी आणि एकदमच छोटं म्हणजे 1/4 पेक्षा थोडं जास्त मी मेथी घेतलं आहे.
हां हां हां. ठीक. ओके. हां. ओके. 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 बरं. मेथी दाणे. ओके.
आता तुम्ही बघितलं असाल की मी त्याला वेगवेगळं ठेवलं आहे, है ना.
हं, हं.
आणि आता मिरची जे आहे, मिरची तुमच्या चवीप्रमाणे. आता मी एक 10-12 मिरची, 15 मिरची टाकते, कारण तसं मला जरा सांबर स्पायसी आवडतं.
हं. स्पायसी आवडतं.
तुम्हाला जसं आवडतं तसं घ्या.
ओके.
पण सर्वात मोठा सिक्रेट सांबर मसाल्यामध्ये आहे की तुम्ही जेवढं कढीपत्ता घ्याल तेवढं त्याला खूपच म्हणजे खमंग वास येतो.
हं. खमंग.
आणि आपण जे हिंग घेतो ना, ते हिंग खडा हिंग घ्यायचा.
ओके. हां.
हिंग पावडर्ड हिंग जास्त नाही भेटलं तर ठीक आहे, पण जास्तीत जास्त प्रयत्न करा खडा हिंग घ्या.
अच्छा. हं.
आणि खडा हिंग कसं एक छोटंसं, आता एवढं बोटाप्रमाणे एवढं घेतलं तरी बास झालं, म्हणजे त्याला एक स्मेल येतं ते सांबारला.
ओके. हं. ओके. हं, हं, हं.
आता तुम्ही बघितलं असाल की मी मेथी आणि जिरा जे आहे ना ते वेगळं ठेवलं आहे, ते धनियामध्ये मी मिक्स नाही केलं आहे.
हं. बरोबर.
त्याचं रिझन हे आहे की सर्वात आधी आपण मेथी आणि जिरा जे आहे ते भाजून घ्यायचं, नाहीतर जास्त गरम असलं ना तवा, आणि हे सगळं ना आपण असं मीडियम फ्लेममध्ये करायचं, कारण जर जास्त गरम असलं ना की हे सगळं भाजून मग ते करपून जातं आणि मग त्याची टेस्ट येत नाही.
हां. हं. हं. अच्छा. करपून जाईल आणि स्मेल पण त्याचा तसा असा करपूच येईल ना?
हो, त्याची टेस्ट येत नाही. फुटफुटायला लागलं ना हे की आपण काढायचं त्याला.
हं, हं, हं.
याचा स्मेल एवढं छान येतं ना. आता आमच्या गावात ना हे सगळं कोकोनट ऑइलमध्ये करतात, ठीक आहे.
हं. हां, बरोबर.
कोकोनट ऑइलमध्ये हिंग, धनिया हे सगळं घालतात.
हं.
आता बघ, हे एवढा हिंगाचा खडा आहे ना, ते तू घालू शकतेस.
ओके.
त्याला फक्त असंच हलकं भाजून घ्यायचं आणि त्याचबरोबर काळी मिरी, ठीक आहे, आणि जेवढे धनिया आहेत ते आधी हलकं हलकं, आणि हे सगळं ना मीडियम गॅसवर, जराही करपलं ना मग गेलं ते सांबारला टेस्ट येत नाही.
अच्छा. हां. ओके. हं, हं, हं. करेक्ट.
हे ना जेव्हा हलकं हलकं स्मेल यायला लागलं ना तेव्हा काढायचं.
हं. ओके.
आता आपण रोस्टिंग का करतो? रोस्टिंग केल्याने त्याचे जे आतमधलं ऑइल्स आहेत ते रिलीज होतात.
हं, हं. हं.
ते फक्त रिलीज होण्याकरिताच आपण रोस्ट करायचं, त्याला काय आपल्याला असं शिजून नाही घ्यायचं जसं आपण नेहमी करतो.
करेक्ट. हं.
म्हणून ते फक्त रोस्ट आणि स्मेल आलं ना की काढायचं.
ओके.
त्याला हलकं हलकं स्मेल यायला लागलं ना,
हो, हो. सुगंध येतो एकदम छान.
आता हे काढून घेऊ. आता का बघा, मी जे तुम्हाला प्रमाण दिलं आहे ना ते अर्धा अर्धा वाटी करून पण घेऊ शकता तुम्ही.
हां.
एक वाटीचं प्रमाण मी घेते नेहमी.
हां. अच्छा, कढीपत्ता पण हे करायचा रोस्ट?
हां हो, कढीपत्ता पण रोस्ट करायचा, कारण बघ तू आता सांबर मसाला बनवशील ना, जरा पण ओलसर असला ना कढीपत्त्याला, मग ती तुझी मसाला जे आहे ते पटकन फंगस येतो आणि मग ते लवकरच खराब होतं.
ओके. हां. हां, हां. करेक्ट. ओके. म्हणजे साठवणीचा मसाला करताना सुद्धा कढीपत्ता रोस्ट करून घ्यायचा.
हो हो हो, रोस्ट करून घ्यायचं.
ओके. मला वाटलं फोडणीला टाकणार आहे तुम्ही कढीपत्ता.
आणि नाही नाही नाही, ते रोस्ट. आणि माझी आई तर एवढी कढीपत्ता घालते ना, ती तर खूपच कढीपत्ता घालते
हां. आणि कढीपत्ता चांगला सुद्धा असतो ना हेल्थसाठी.
केसांसाठी. म्हणून साऊथ इंडियन लोक तुम्ही बघाल त्यांचे केस खूप चांगलं असतं.
हां. हो.
माझ्या केसाकडं बघू नका, मी महाराष्ट्रातली साऊथ इंडियन आहे, आमचं जेवण सगळं मिक्स झालंय.
<chuckles> जाऊ नका. <laughs>
आणि आता माझ्याकडे काय माहिती आहे, महाराष्ट्र आता आधीपासून मी कधी कुकिंग केलं नाही आहे एवढं, पण मला ना वेकेशनमध्ये कुकिंगचं सवय होतं.
ओके.
म्हणजे कसं ना, आता नेबर्स असले महाराष्ट्रीयन त्यांच्याकडे जायचं आणि त्यांच्याकडे मी पहिल्यांदा मला वाटतं महाराष्ट्रीयन वांगीचं भात जे आहे ते वांगीची करी, वांगीची भरीत ती मी शिकली आहे.
हां. हां, बरोबर. वांग्याचं भरीत. हां. हा हा, आता तोंडाला पाणी आलंय माझ्या, वांग्याचं भरीतचं नाव काढलात तुम्ही.
आणि ती माझी एक आंटी होती. <laughs> आणि आमटी, माझी एक मामी आहे महाराष्ट्रीयन आहे, तिने मला आमटी शिकवलं होतं की आमटी कसं करायचं.
हां. हं, हं, हं.
तर तसं मला ना आवड आहे जरा.
ओके.
आवड असल्यामुळे मी कसं ना मला आवडतं.
आवड असली की सवड निघते असं म्हणतात.
हां. हां. <laughs> आता त्याला अर्थ मला नाही समजला.
<laughs> सवड म्हणजे वेळ, म्हणजे आवड असला तर तुम्ही वेळ काढणार.
एवढं. अच्छा.
आता तुम्हाला कुकिंगची आवड असती नसती तर तुम्ही मला काय बोलले असते का?
हां. हां.
तुम्ही सुचिताला सांगितलं नाही ग मला वेळ नाहीये.
हां, वेळ नाही. आणि मला ना खरं तर तुला सांगू का, मला ना ॲक्चुअली आधीपासूनच मला एवढं वेळ नाही मिळाला, पण जेव्हा पण मला वेळ असायचा, असं 10th सुट्टी असली ना, की आमच्याकडे कसं ना संजीव कपूरचं चॅनल चालायचं.
<laughs> हं. हां. हां. हां.
तर मी त्या लोकांना बोलून घ्यायचं, मित्रांना बोलून घ्यायची, मैत्रिणीला बोलून घ्यायची, की या मी जेवण बनवते म्हणून.
बरोबर. <laughs>
आणि काहीतरी आपला टाईमपास, आलूची भाजी वगैरे बनवायची.
हां, हां, हां.
आणि मला आवड होती की म्हणजे असं काहीतरी फूड.
पण ते त्यांनी खाल्ली आहे ना, टेस्ट केली आहे ना?
हां, खाल्ली आहे, मस्तच होती.
आणि पुढचं पण सांगा.
मी एवढी <laughs> नाही, नाही, I am a good cook आणि आतापर्यंत सगळे जिवंत आहेत.
<laughs> आहा.
<laughs> असं आहे की मला आवड होती आणि भरपूर वेळा मी शिकली आहे, म्हणजे मी भरपूर लोकांकडनं शिकली.
<laughs> हां. ओके.
पण माझी आई कशी बोलते ना, की तुम्ही करू नका, पण ॲटलीस्ट शिकून घ्या. म्हणजे कसं ना, असं काय वेळ झालं की तुम्ही एकटे आहात आणि तुम्हाला ना काहीच येत नाही असं झालं की ते त्रास होईल.
Correct, correct. हां.
आणि ते मला वाटतं कोविडमध्ये तसं झालं.
सिरियसली लोकांनी ते एक्सपिरियन्स पण केला.
कोविडमध्ये मी बरं आता हे जरा सुकू द्यायचं आणि आता बघ ह्याला आहे ना आपण मिक्स करू शकतो.
ओके.
आणि ह्याला आपण आता फाईन मिक्सीमध्ये, मी आता छोट्या मिक्सीमध्ये ग्राइंड करून घेणार.
ग्राइंड करून. ओके. त्याला आपला ग्राइंड करून घेतो आणि थोड्या वेळाने तुम्हाला दाखवतो पुढची प्रोसेस.
हे बघ आता ना ह्या जो मसाला आहे ना त्याला एकदम गरम व्हायला नाही द्यायचं, कारण जर गरम झाला ना मग त्याची चव जाते.
ओके. हां.
म्हणून आता मी काय केलं, कोर्स ग्राइंड केलाय. कोर्स ग्राइंड करून मी त्याला एका प्लेटमध्ये काढून ठेवलंय.
हां.
थोडं थंड करायचं, मग परत ग्राइंड करायचं.
ओके.
आणि ग्राइंड केल्यानंतर ना हा असा व्हायला पाहिजे बघ, जास्त पण फाईन नको आहे आपल्याला, पण असं पाहिजे आपल्याला.
ओके. टेक्स्चर पाहिजे थोडंसं.
ठीक आहे, असं टेक्स्चर पाहिजे. तर तसं फाईन झालं ना मग परत एकदा ग्राइंड करून मग तुमचा मसाला तयार झाला आहे.
हां. मग आता परत तुम्ही ग्राइंड करणार आहे ना आता?
मी थोड्या वेळाने परत ग्राइंड करणार, कारण आता मी थंड करायला ठेवलंय, नाही तर ते एकदमच गरम झालं ना मग ते नाही, मसाल्याला चव नसते.
ओके. हां.
तशी माझी आई सांगायची.
ठीक आहे. मग हां, मग आता थंड झाल्याच्या नंतर परत ग्राइंड करून घेऊया आणि मग बाकीचं प्रोसिजर नंतर करू.
<laughs> परत ग्राइंड. हो, आपला sambar masala जे आहे ते रेडी झालेला आहे.
हं?
तुम्ही एका डब्यामध्ये ठेवू शकता, पण आधी ना थंड करायला द्यायचं याला, थंड करून मग ठेवायचं डब्यात.
हां.
आता ह्याच्यात बघ हे कोर्सली ग्राइंड आहे. आता काय करायचं, मी आता इथे भात ठेवलाय, ठीक आहे, राईस, इथे दाल आहे आणि एक छोटी वाटी पाणी टाकून फक्त स्टीम येण्यासाठी तर एक स्पून जे मी याच्यात टाकते आणि एक स्पून मी डाळीत टाकते.
हं. हां. भाजीच्या ह्याच्यामध्ये. डाळीच्या.
ठीक आहे.
ओके.
आणि नंतर आपण जेव्हा फोडणी टाकू ना, फोडणी टाकताना आपण हे परत वापरूया.
हां.
आता तुमच्यावर आहे किती, मला जास्त एकदमच स्पायसी नको आहे म्हणून मी तसं टाकलंय.
ओके. ओके.
तुम्हाला एकदमच स्पायसी पाहिजे तर तुम्ही इन्क्रीज करू शकता, 1 टेबल स्पून अजून घालू शकता.
ठीक.
ठीक आहे.
ओके.
हिशोब असा आहे की अर्धा मसाला याच्यात, अर्धा मसाला सांबारला फोडणी घालतात.
सांबारला फोडणी. ओके, ठीक आहे.
ठीक आहे.
आता आपण कुकर लावून घेणार ना?
तर आता आपण पटकन कुकर लावून घेऊया.
ओके.
चला आता तर कुकर आपलं थंड झालेलं आहे. तर मी जे डाळ आणि टमाटा घातलेला ना त्याला मी थोडंसं मॅश करून घेते.
ओके. हं. ओके.
आणि हे जे आहेत ना आता बॉईल करताना पण थोडंसं एक 5-10 मिनटं बॉईल करायला ठेवायचं फोडणी घातल्यानंतर.
हं.
आता मी फोडणीची तयारी करते.
हां.
आता ह्यात जसं तुम्ही बघाल एक मस्त खमंग स्मेल येत होता मागे, आपण व्हिडिओ नाही काढलं त्याचं.
हो, मला तर येतोय इकडे.
<laughs> तर आता मी हे भाजी आहे ना हे नंतर टाकणार आहे, आधी डाळ टाकणार आहे.
<laughs>
तर आता फोडणीसाठी आहे ना उडद घ्यायचं.
ओके. हं.
भरपूर ठिकाणी आहे ना मी बघितलं की मसाल्यामध्येच उडद टाकतात, पण तसं न करता जर तुम्ही फोडणीला उडद टाकलं तर त्याचा स्मेल एक वेगळाच येतो.
हां.
उडद टाकते, उडद टाकल्यानंतर थोडंसं स्लो करून घ्यायचं गॅसला.
ओके.
आणि बेडकी मिरची जे आहे, ठीक आहे, मागे मी बोलायला विसरली की आपल्या जे फोडणीला आणि ह्याला वापरलेला मिरची आहे तो बेडकी मिरची आणि मसाल्याला पण एक चमचा हळद टाकलाय मी सांगितलं नव्हतं पण आता लक्षात आलं, सॉरी, कारण मी एवढी प्रोफेशनल शेफ नाही आहे.
हं. ओके. ठीक. हां. <laughs> ठीक आहे, ठीक आहे, चालतंय.
ठीक आहे. तर मी तसं, आणि मग आपल्याला जे पण फोडणीसाठी आपण टाकतो जसं हलकंसं थोडंसं मेथी, हां, आणि अर्धा अर्धा चमचा मी राई, हे सगळं जिरं राई, आणि थोडीशी हळद.
हं. ओके. जिरं.
ठीक आहे, एवढं टाकून मग नंतर मी काय करणार आहे, जरासं असं आपल्याला वाटलं ना की फुटफुटायला लागलं राई की आपण कढीपत्ता आणि ग्रीन मिरची जी आहे ते मी घालणार आहे.
हं.
तर मिरचीचा असा स्मेल यायला लागला ना की आपण गॅस बंद करायचा आणि थोडंसं तेल सेटल झालं की आपण sambarmasala घालायचा, कारण sambarmasala जर गरम तेलात घातलं तर ते करपू शकतं आणि त्याचं जे टेस्ट आहे ते तुम्हाला नाही मिळणार.
हां. हं. ओके. हं. चेंज होऊ शकतं ना?
हे मी आता 2 स्पून टाकलं आहे आणि ह्याला जरासा मिक्स करून हलकं हलकं मिक्स करा. तुम्हाला याच्यात आता जर लाल मसाला टाकायचा असेल तर टाका, मी नाही टाकत आहे. असं बबल्स यायला लागले ना
हं.
बंद करायचं. मग
टोटल 3 चमचे घातले ना आता याच्यामध्ये?
मी 4 चमचे टाकले, 4 चमचे टाकले.
4. गॅस पण आपण लावून घेतलाय परत.
आणि आता आपण ही जी डाळ आहे मी याच्यात टाकणार आहे.
हा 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 हा, सुगंध खूप भारी येतोय सिरियसली.
<laughs>
वाव.
आणि हे आपण फक्त चॅनलसाठी नाही सांगत आहे, खरंच खरंच येत आहे.
नाही नाही, सिरियसली, हो, खरंच खरंच.
<laughs> थोडंसं पाणी टाकते, ठीक आहे, आणि त्याला चांगलं उकळून घ्यायचं. आता मी काय करणार आहे, हे जे इमली आणि गूळ, ठीक आहे, तुम्ही एक लेमनच्या एवढं चिंच म्हणतात ना याला, <laughs> चिंच जे आहे ना ते घ्यायचं आणि ते याच्यात टाकायचं.
हो हो.
हां, गूळ पण मी एक चम्मचभर गूळ घेतलं आहे, म्हणजे एक लेमन इमली, एक लेमन गुळेचा खडा.
ओके. हां. ओके.
त्याला मी पावडर करून घेतलं आहे. तुम्हाला जसं पाहिजे, तुम्हाला जर जास्त टँगी पाहिजे तर करू शकता, पण मला मी जसं तुम्हाला सांगितलं की बॅलन्स पाहिजे, एकदमच टँगी झालं, एकदमच गूळ टाकलं तर ते आवडणार नाही तुम्हाला.
करेक्ट.
तर हे जरा ना एक उकळ काढून घ्यायची आणि नंतर सगळे भाजी टाकायचं, नाही तर ते भाजी ना पूर्ण विरघळून जाते, म्हणजे ती मॅश होऊन जाते.
बरोबर. हां.
तर आपल्याला सांबर खाताना ते भाजी पण लागायला पाहिजे, तर तसं करायचं.
ओके.
आणि तुम्ही विचार करत असाल की मी हे भेंडी असं कापून का ठेवलं आहे, <laughs> ही ट्रिक माझ्या आईचं आहे.
हो, मी स्वतः विचार करते की भेंडी का ठेवली आहेत बरं?
आणि माझ्या आईनी जे सांबर शिकलं होतं ते म्हैसूरमध्ये शिकलं होतं.
हां.
तर म्हैसूरमध्ये काय करतात ती लोकं सगळं झाल्यानंतर जेव्हा ते उकळीला ठेवतात ना तेव्हा हे भेंडी लावतात असं.
अच्छा. हं.
आणि ह्या भेंडीच्या मला माहीत नाही काय त्याचं इम्पॉर्टन्स, पण त्या भेंडीत काहीतरी आहे, ते जे रस असतं ते गेल्याने त्याच्यात एक वेगळी चव येते, म्हणून ती भेंडी लास्टला टाकतात.
अच्छा. हं. हां, हां. ओके.
ठीक आहे, तर असं टाकायचं आणि त्याला एक उकळ घ्यायची आणि मीठ घालायचं.
अच्छा.
आता हां, उकळ आल्यानंतर मी लास्टला मीठ घालते कधी.
हं, हं.
आता मी मीठ टाकलंय, आणि हे जेवढे भाजी आहेत ना आपले ते सगळे भाजी मी टाकणार आहे.
हं. हां.
आणि आता बघा याला वेगळाच सुगंध येणार,
ओके. सुगंध सुद्धा छान आलाय आणि कलर पण एकदम मस्त आलाय.
कलर पण मस्त आहे. काय ना, आपण घरी जर मसाला बनवला ना तर त्याची चवच वेगळी असते.
हां.
आणि आता तुम्ही बघतायत की मसाल्यामध्ये किती प्रॉब्लेम होत आहेत नाही का, तर त्यामुळे घरी करा, काय काय विषय घरी केलेलं बरं असतं.
हो, सिरियसली.
आता याच्यात गूळ टाकला आहे, इमली टाकलं आहे, मीठ टाकलं आहे.
हं.
आता ह्याला सेट होऊ द्या, उकळ येऊ द्या, एक 5 मिनटं आपण उकळ काढायची आणि नंतर मस्त राईस घेऊन त्यात सांबर टाकून मस्त खायचं.
ओके. हां. <laughs> मस्त खायचं. तर फ्रेंड्स, सांबार आपलं रेडी आहे आणि पूनमताईंनी एकदम म्हणजे एकदम बैठक मांडलेली आहे इथे आणि छान असं सर्व केलेलं आहे. तर तुम्हाला दाखवायला तर मी तर उत्सुक आहेच, त्याचप्रमाणे खाण्यासाठी पण मी उत्सुक झालेली आहे. <laughs> तुम्हाला दाखवते किती छान वाटतं. बघू शकता फ्रेंड्स, सांबार आपलं कसं दिसतंय, टेम्पटिंग असं. त्याच्याबरोबर आहे राईस, पिकल दिलेला आहे आणि माझे फेवरेट, सगळ्यात फेवरेट माझे पापड.
आणि मँगलोरियन सांडिगे, udipi सांडिगे, udipi गावातलं आहे हे, ॲक्च्युली गावातलं आणलं आहे.
<laughs> काय म्हणता? हा, udipi. अच्छा, ओके. सो फ्रेंड्स, वेळ झालेली आहे जेवणाची, तर मग आम्ही आता जेवून घेतो. तुम्हाला पण सांगते की आपल्या पूनमताईंच्या हातचं authentic sambarrecipe कशी झालेली आहे. फ्रेंड्स, वेळ झालेली आहे सांबार टेस्ट करण्याची आणि सांबार टेस्ट करते मी आता. तुम्हाला पण सांगते कसं झालंय.
सुगंध तर एवढा भारी सुटलाय ना की त्याच्यावरून आपल्याला कळतंय की सांबार कसं झालं असेल.
हाँ बघा, जैसे पूनम भाई उतना बात करती है उतना खाना भी अच्छा बनाती है क्या? <laughs>
मला तर असं वाटतंय राईस बाजूलाच ठेवावा आणि सांबारच पिऊन टाकावं, एवढं भारी झालंय खरंच.
हां.
मला तुम्ही सांगा, मँगलोरियन म्हणजे साईडला खूपच छान किंवा अप्रतिम याला काय म्हणतात?
ओ बापरे, आता याला काय म्हणतात हे मी पण शुभ विचार करत बसली आहे.
आ?
हां, मस्त लायक आतंड, मस्त लायक आतंड, लायक आतंड,
हं? मस्त लाईक आतन,
मस्त लायक आतंड.
मस्त लाईक आतड, कातड, कात आतंड, मस्त लाईक आतंड.
<laughs> आतंड.
एक मिनिट परत.
यांच्या आतंड.
मस्त लाईक आतंड, बरोबर बोलली?
<laughs> मस्त बोलली. चला आता जेवा जेवा.
मँगलोर माझे फ्रेंड्स जे कोण असतील आणि जर माझं काही चुकलं असेल मला माफ करा, पण आता ना मला कंट्रोल होत नाही, तर आता आम्ही जेवून घेतो पटापट आणि थोड्या वेळाने तुम्हाला भेटतो.
<laughs> हो.
सो फ्रेंड्स, जेवून माझं झालेलं आहे आणि तुम्हाला काय सांगू, आहा हा हा, खरंच मला सकाळी पण कालपासूनच ॲक्च्युली सर्दी वगैरे झालेली, पण इथे आल्याच्या नंतर ना ताईंनी मला जबरदस्तीने आणि अगदी तू वाढायच्या आधीच सांगितलेलं, रचना तू सांबार घेशील ना तुझी सर्दी अशी पळून जाईल.
आज सर्दी गेली तिची.
आणि मस्त वाटतंय मला, सुगंध भारी आणि स्वाद अप्रतिम. ताई, तुम्ही आपल्या या Cook With Rachana या सिरीजमध्ये पार्टिसिपेट केलं, तुम्हाला कसं वाटलं माझ्याबरोबर व्हिडिओ करायला?
मला खूपच खूपच आवडलं आणि मी जे पण व्हिडिओ बनवलेत, मी माझा पण हे पहिला अनुभव आहे कोणीतरी म्हणजे ॲज अ गेस्ट बोलून, कारण आपण काय घरी असं मोजकं सगळं मेजरमेंट्स करत नाही. आणि आता मी खूपच दमली आहे.
<laughs> आणि
<laughs> आम्ही सांबार पिऊन आणि एकदम असं गरम गरम झालोय.
पूनमताई करून दमले आणि मी सांबार पिऊन दमलेली आहे.
पण मला खूपच बरं वाटलं, म्हणजे खूपच चांगलं वाटलं.
<laughs>
I really like it that somebody came and had food आणि तुला आवडलं ते अजूनही आवडलं मला. आणि प्रेक्षक हो, तुम्ही पण करून बघा आणि जर तुम्हाला आवडलं तर कमेंटमध्ये पोस्ट करा तुम्हाला कसं आवडलं, काय केलं तुम्ही, त्याचा अनुभव जरूर लिहा.
नक्की, मला तर खूप आवडलंय. पूनमताई, Cook With Rachana ह्या सिरीजमध्ये पार्टिसिपेट केला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you.
आणि आपल्या या पार्टिसिपेट केल्याबद्दल छोटीशी भेटवस्तू Rachana's वर्ल्डकडून तुम्हाला.
हो, thank you, thank you so much, thank you.
So friends, तुम्हाला आमचा आजचा हा authentic सांबार पूनमताईंच्या हाताचा कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर आवडला असेल हा व्हिडिओ तर तुम्हाला काय करायचंय, हा व्हिडिओला लाईक करायचंय. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. परत भेटूया फ्रेंड्स नवीन व्हिडिओसोबत, नवीन ताईबरोबर, नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत bye friends, love you all.